नमस्कार. MY NEWS या वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांच्या पूर्ण टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. या सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मागच्या सात वर्षामध्ये जे काही त्यांनी पूर्ण कामकाज केलेलं आहे त्यामधून निश्चितपणाने समाजाला वेळच्या वेळी माहिती होण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. अशीच सेवा त्यांनी सर्व नागरिकांची करावी अशा प्रकारची त्यांना विनंती करतो, शुभेच्छा देतो. आणि माझी कुठेही गरज त्यांना कुठल्याही कामासाठी असेल किंवा कुठं काही माझ्याकडनं कुठला विषय जर लक्ष देण्यामध्ये विलंब होत असेल, निश्चितपणाने त्यांनी त्याच्यावर माझ्यापर्यंत संपर्क करावा आणि त्याची काय पूर्ण परिस्थिती आहे ते सगळं मांडावं, एवढं बोलतो आणि धन्यवाद, शुभेच्छा.